दिला. आजचा पहिला दिवस मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. मित्रांनो हा व्हिडिओ मी लाईव्ह केलेला आहे, तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण काही दाखवणार आहे. मित्रांनो आजचा पहिलाच दिवस आहे. आजची तारीख सोळा जानेवारी, चाळीसगाव शिवमहापुराण कथा लाईव्ह आहे. मित्रांनो मी हा व्हिडिओ लाईव्ह केलेला आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका.
श्री शिवाय नमस्तुभ्यम,
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
व्हिडिओ लाईव्ह केलेला आहे मित्रांनो, लाईव्ह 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 लाईव्ह. बघा पंडाल भरपूर खाली अजून. हे बघा मित्रांनो इकडे पूर्ण गर्दी. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुमच्यासाठी लाईव्ह केलेला आहे हा व्हिडिओ लाईव्ह केलेला आहे लाईव्ह. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओची क्वालिटी वाढवा, तुम्हाला व्हिडिओ चांगला दिसेल. बघू शकता मित्रांनो.
सर्व स्वयंसेवकांना सूचना आहेत, सर्वांनी आलेल्या भक्तांना सहकार्य करायचे आहे व दिलेली जबाबदारी पूर्ण पार पाडायची आहे. खासदार श्री उमेशदादा पाटील व सौ संपदाताई पाटील यांच्या अथक परिश्रमातून व आता सर्वांच्या भक्तिभावाने आपल्याला या कथेचा लाभ मिळाला आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. बघू शकता मित्रांनो गर्दी.
केवळ सहा दिवसात या कथेचं भव्य दिव्य आयोजन आपण सर्व पाहत आहात. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे कथा शांततेत ऐकून घ्यायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
मित्रांनो कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव.
दोन मिनिटं चला. नाही हो, येऊ ना दोन मिनिटं.
चला चला.
हा बाबा.
सर्व भाविकांना सूचना, आपले दागदागिने, पैसे, पर्स व्यवस्थित सांभाळायचे आहे. गर्दीच्या ठिकाणी कॅमेरा शक्यता असते, तरी आपण सहकार्य करावे.
सर्व शिवभक्तांना सूचना की मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका मित्रांनो. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव.
आज आरतीसाठी आमंत्रण केलं असेल त्यांनी स्टेजच्या समोर बी झोन मध्ये येऊन बसावे.
कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका मित्रांनो.
ज्या भाविकांना आरती करण्यात आली, आमंत्रण करण्यात आलं असेल त्यांनी बी झोन मध्ये येऊन बसावे व किशोर गुंजाळ यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
हॅलो, कृपया स्टेजची वायरिंग ज्या कोणी इलेक्ट्रिशियननी केली असेल त्यांनी कृपया स्टेजजवळ यायचं आहे. बिलकुल एकदम लेट आहे. स्टेजची वायरिंग ज्या कोणी इलेक्ट्रिशियननी केली असेल त्यांनी कृपया स्टेजजवळ यायचं आहे. धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. जिन भक्तों को अपना दान सीहोर मंदिर निर्माण, वृद्ध आश्रम, अन्य दान गौशाला के लिए देना है तो वे मिथिलेश सेवा समिति के दान कार्यालय पर जाकर अपना दान दे सकते हैं. मिथिलेश सेवा समिति का दान कार्यालय शाम छह बजे तक खुला रहता है. आप कथा के बाद भी वहां पर जाकर अपनी सहयोग राशि, दान राशि दे सकते हैं. कथा पंडाल के ठीक सामने मिथिलेश सेवा समिति का दान कार्यालय है, जिस पर लिखा है श्री मिथिलेश सेवा समिति दान कार्यालय. पीले रंग का बैनर वहां पर लगा है. आप वहां जाकर अपनी सहयोग राशि, दान राशि दे सकते हैं. दान राशि देकर पावती अवश्य प्राप्त करें. और जिन भक्तों को पूज्य गुरुदेव के द्वारा लिखी हुई पुस्तकें अगर चाहिए, भजनों की पुस्तकें अगर चाहिए, तो वे विठ्ठलेश सेवा समिति के दान कार्यालय से जाकर प्राप्त कर सकते हैं। श्री शिवाय नमस्तुभ्यम।
ज्या भाविकांना दुग्धेश्वर धाम या मंदिरासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी अधिकृत ठिकाणाहून गेटच्या बाहेर आहे तिथे देणगी द्यायची आहे. सर्वांनी एकदा आवाज द्यायचा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम। जो आप लोगों के बीच में विठ्ठलेश सेवा समिति के कार्यकर्ता घूम रहे हैं लाल रंग की झोलियां लेकर, आप उन्हें अपने पत्र और दान राशि जो भी आपको मंदिर निर्माण वृद्धाश्रम के लिए देना है तो आप उन्हें दे सकते हैं। श्री शिवाय नमस्तुभ्यम।
गेटच्या समोरील झोनमध्ये गर्दी असल्यामुळे सर्व महिलांनी थोडं थोडं पुढे येऊन जायचंय, जेणेकरून मागच्या महिलांना बसायला जागा होईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
मित्रांनो, हा व्हिडिओ लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चाळीसगाव शिवमहापुराण कथा,
खासदार श्री उन्मेषदादा पाटील, सौ पंकजाताई पाटील यांच्या अथक परिश्रमातून कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
चाळीसगाव शिवमहापुराण कथा.
या कथेत आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
अयोध्या बैठक अयोध्या बैठक व्यवस्थेतील महिलांना सूचना, आपला जे पास जी पास दिवस आपणासाठी आहे ती पास कोणाला देऊ नये, ती पास आपल्याजवळ ठेवावी. उद्या पास खराब झाल्यानंतर आपल्याला परत मिळणार आहे. महत्वाची सूचना. थोडी महत्वाची सूचना आहे की ज्या महिला रात्री मुक्कामी राहिलेल्या आहेत तर बाकी वाहतूक महिला तिथे कृपया त्या उठून जावे, जेणेकरून इतर भक्तांना कथा ऐकण्यासाठी जागा.
तिकडचा पंडाल तरी गरम मारा नाही इकडे गरम मारा.
कमेंट में श्री शिवाय नमस्तुभ्यम लिखना ना भूलो. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. मित्रांनो, मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शिवभोजन ते पण दाखवणार. मित्रांनो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला शिवभोजनाकडे घेऊन जातोय, शिवभोजनाकडे मी तुम्हाला घेऊन जातोय मित्रांनो, शिवभोजन. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जातोय आता शिवभोजनाकडे. हे बघा मित्रांनो, इकडे पण किती श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला याच्यामध्ये शिवभोजनाचं दाखवणार आहे आणि परत अजून एक लाईव्ह करणार आहे शिवभोजनाचं स्पेशल व्हिडिओ. फक्त शेवटपर्यंत बघा मित्रांनो. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण मला कळवा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून कुठून बघताय ते पण कळवा. हे बघा मित्रांनो, पंडाल खूपच मोठा आहे आणि भरपूर गर्दी मित्रांनो, खूपच गर्दी मित्रांनो. संदीप शेळके कुठून बघताय तुम्ही? निंभोरीहून का कुठून? मित्रांनो, आपण शिवभोजनाकडून जातोय, शिवभोजनाकडे जातोय. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा किती गर्दी इकडे पण, खूपच गर्दी मित्रांनो. व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा मित्रांनो, क्वालिटी क्वालिटी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा मित्रांनो, क्वालिटी. व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये शिवभोजन दाखवतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी थोडं फास्ट चालतोय मित्रांनो. हर हर महादेव, जय महाकाल. व्हिडिओ लाईव्ह चालू आहे मित्रांनो, लाईव्ह शिवभोजनाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार मित्रांनो. शिवभोजन कुठे झाले ते पण मी दाखवणार. बघा मित्रांनो, इकडे किती लाईट लाईन आहे मित्रांनो, बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, फक्त बस. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण मला कळवा. व्हिडिओ बरोबर दिसत नसेल तर मित्रांनो व्हिडिओची क्वालिटी वाढवा, क्वालिटी क्वालिटी. हे बघा मित्रांनो, इकडे किती गर्दी, खूपच गर्दी मित्रांनो इकडे. हे बघा मित्रांनो, इकडे शिवभोजन आहे. आपण शिवभोजनाकडे जातोय मित्रांनो. आपण शिवभोजनाकडे जातोय. मी तुम्हाला शिवभोजन दाखवतो. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते पण मला कळवा. हे बघा मित्रांनो, इकडे शिवभोजनात चालू आहे शिवभोजन. हे बघा मित्रांनो, शिवभोजन झालं.
हे बघा मित्रांनो, इकडे शिवभोजन झाले. शिवभोजनाची व्यवस्था इकडं. शिवभोजन चाळीसगाव शिवमहापुराण कथा शिवभोजन.
दादा, प्लेट वापस इथं आणा बरं का.
शिवभोजनाची व्यवस्था आहे मित्रांनो इकडं.
सगळ्यांनी प्लेटा धुवून आणायच्या तिकडनं, इथं ठेवायच्या.
शिवभोजन व्यवस्था चाळीसगाव, चाळीसगाव शिवमहापुराण कथा.
दादा, दादा, दादा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हॅलो, कृपया लक्ष असू द्या, कृपया लक्ष असू द्या. उष्ट पाडू नका. कोणी प्लेटमध्ये उष्ट पाडू नका. जेवढं लागतं तेवढंच घ्या.
स्वयंसेवकाची स्वयंसेवकाची ज्यांना आवड असेल या ठिकाणी मदतीची फार गरज आहे. पोळ्या वगैरे लाटण्यासाठी, पोळ्या बनवण्यासाठी
शिवभोजन व्यवस्था बघा मित्रांनो इकडं.
भोजन कक्षातील मंडळींनी अन्न वाया जाऊ नये यासाठी प्रयत्न करावे. भोजन कक्षातील स्वयंसेवक यांनी अन्नाकडे लक्ष ठेवावे.
शिवभोजन व्यवस्था
ज्यांना जितके लागेल तितकेच द्या.
चाळीसगाव.
भोजन कक्षातील प्लेटा भोजन कक्षाच्या बाहेर कोणीही घेऊन जाऊ नये. भोजन कक्षातील प्लेटा भोजन कक्षाच्या बाहेर कोणीही घेऊन जाऊ नये. आपली प्लेट स्वतः धुवावी. आपली प्लेट स्वतः धुवावी. आपली प्लेट धुतल्यानंतर भोजन कक्षात आपण स्वतः वापस आणून द्यावी.